अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, श्रावण महिन्यात रुद्रपूजा का करावी ही माहिती तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडवू शकते. फक्त विश्वास ठेवा. श्रावण महिना म्हणजे देवाधिदेव भगवान शंकराचा अत्यंत प्रिय महिना. या पवित्र महिन्यातच केलेली रुद्रपूजा ही केवळ एक धार्मिक कर्मकांड नाही, तर हे एक आत्मशुद्धीकरणाचे, कृपा आणि शक्ती प्राप्त करण्याचे महान साधन आहे. रुद्र हा भगवान शिवाचा एक अत्यंत शक्तिशाली रूप आहे. रुद्रपाठ म्हणजे यजुर्वेदात सांगितलेला रुद्र अध्याय. श्री रुद्र किंवा नमकम म्हणूनही ओळखला जातो. या स्तोत्राच्या पठणातून भगवान शंकराच्या रुद्र स्वरूपाची पूजा होते. जिथे रुद्रपाठ होतो तिथे नकारात्मक शक्ती टिकत नाही. श्रावण महिना पावसाळ्याच्या निसर्गाची नूतनता, जलदायिनी गंगा आणि पर्वतराज हिमालयातून वाहणारे पवित्र जल, यामुळेच हे शिवासाठी अत्यंत प्रिय आहे. या महिन्यातील एक दिवस रुद्रपूजेसाठी दिला तर मनोकामना पूर्ण होते. दारिद्र्य, रोग, शोक दूर होतो, पाप नष्ट होतात, पुण्य वाढते, वंशवृद्धी, सुखशांती आणि आरोग्य मिळते. पुराणात सांगितलं आहे की श्रावण सोमवारी रुद्रपाठ केल्यास जन्मोजन्मीचे पाप जळून जातात. रुद्रपूजा कशी करायची तर सर्वप्रथम शिवलिंगासमोर बसून शुद्ध मनाने संकल्प घ्या. शिवलिंगावर जल, पंचामृत, बेलपत्र, दुर्वा, मध, दही अर्पण करा आणि नंतर ओम नमः शिवाय जप करत रुद्रपाठ करावा. रुद्रपाठ करताना प्रत्येक नमः हा उच्चार शिवलिंगावर जल अर्पण करूनच करा. पूजा झाल्यावर आरती करा आणि प्रसाद वाटा. भाविक भक्तांनो, रुद्रपूजेचे महात्म्य काय आहे तर एक वेळेस एक राजा होता, राजा चित्रसेन. त्याच्या राज्यात दुष्काळ, रोग आणि असंतोष पसरला होता. अष्टांग उपचार करूनही शांती मिळेना. एका ऋषीने त्याला श्रावण सोमवारी रुद्रपाठ व रुद्राभिषेक करण्याचा सल्ला दिला. राजाने भक्तिभावाने पूजा केली आणि थोड्याच दिवसात राज्यात पाऊस पडला, रोग थांबले आणि प्रजेमध्ये आनंद संचारला. या रुद्रपूजेमुळे मन शांत होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. आणि म्हणूनच श्रावण महिन्यात किमान एकदा तरी रुद्रपूजा नक्की करा.
हे कर्म तुम्हाला जीवनात नवचैतन्य, भक्ती, ऊर्जा आणि कृपा देईल. ओम नमः शिवाय म्हणत दररोज शिवाचे ध्यान करा. स्कंदपुराण, शिवपुराण, लिंगपुराण आणि यजुर्वेद या ग्रंथामध्ये रुद्रपूजेचे मोठे महत्त्व दिलं आहे. रुद्र हे भगवान शिवाचं प्राचीन आणि अत्यंत रौद्र रूप आहे. रुद्र म्हणजे रडवणारा, पण पापांचं आणि अज्ञानांचा नाश करणारा. भगवान ब्रह्मदेवाने एकदा विश्व रचले, पण सृष्टी असंतुलित झाली. तेव्हा ब्रह्मदेवाच्या कपाळातून निर्माण झाले एक तेजस्वी रूप आणि ते म्हणजे रुद्र. रुद्राने संहारक रूप घेऊन आसुरी शक्तींना नष्ट केलं आणि सृष्टीत संतुलन आणलं आणि म्हणूनच त्यांची पूजा ही शांती, आरोग्य आणि कल्याणासाठी केली जाते. देव दानव युद्धाच्या काळात देवता रुद्राला शरण गेले आणि त्यांनी रुद्राभिषेक करून विजय प्राप्त केला. देवतेप्रमाणेच माणसाने सुद्धा रुद्रपूजा केल्यास सर्व संकटे नाहीशी होतात, असं शिवपुराण सांगतं. शिवपुराणात सांगितले आहे की जो भक्त रुद्राभिषेक करतो त्याच्या सात पिढ्यांना मोक्ष प्राप्त होतो. भाविक भक्तांनो, महाभारतात अर्जुनाने युद्धाच्या आधी हिमालयात जाऊन रुद्रपूजा केली होती आणि त्यामुळेच त्याला भगवान शंकराचे पाशुपतास्त्र मिळाले, जे महायुद्धात निर्णायक ठरले. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा गीतेत अर्जुनाला सांगितले होते की शिवस्मरण आणि रुद्रपूजेने सर्व त्रासांवर उपाय मिळतो. या पूजेसाठी काही काळ महत्त्वाचा मानला जातो आणि तो म्हणजे श्रावण महिना, सोमवार, महाशिवरात्री, प्रदोष व्रत आणि नवरात्रीतील दुर्गाष्टमी. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, रुद्रपूजा म्हणजे देवाशी थेट संवाद, भक्तीची शुद्ध अभिव्यक्ती आणि संपूर्ण जीवनशुद्धी. तुम्हाला ही पौराणिक माहिती कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.